आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 26 डिसेंबर रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 26 डिसेंबर रोजी घडलेल्या घटना. 1895 लुई आणि ऑगस्टे लुई पॅरिसमध्ये पहिल्या चित्रपटाच्या प्रदर्शनासाठी तिकीट विकले. 1898 मेरी क्युरी आणि पिरे क्युरी यांनी प्रथमच रेडियम या मूलद्रव्याचे पृथक्करण केले आणि मूलद्रव्य वेगळे केले. 1975 जगातील पहिले व्यावसायिक सुपरसॉनिक TU-144 विमान सेवा सुरू झाली. 1976 कम्युनिस्ट पार्टी ऑफ नेपाळची स्थापना झाली. 1982 टाइम मॅगझिन तर्फे दिला जाणारा मॅन ऑफ the year पुरस्कार प्रथमच पर्सनल कम्प्युटर एका अमानवी वस्तूस देण्यात आला. 1991 सोव्हिएत युनियनच्या सर्वोच्च सोव्हिएतने भेट घेतली आणि सोव्हिएत युनियनचे औपचारिक विघटन करून शीतयुद्ध संपवले. 1997 विंदा करंदीकर यांना महाराष्ट्र फाउंडेशन पुरस्कार. 2004 9.3 तीव्रतेच्या भूकंपामुळे सुनामी आली, ज्यामुळे Bharat, Sri Lanka, Indonesia, Thailand, Malaysia, Maldives आणि इतर अनेक देशांमध्ये सुमारे अनेक लोक मरण पावले. 2004 ऑरेंज रिव्हॉल्युशनमध्ये युक्रेनमधील निवडणूक मोठ्या आंतरराष्ट्रीय छाननीखाली घेण्यात आली. 2012 चीनने जगातील सर्वात लांब हायस्पीड रेल्वे मार्ग उघडला, जो बीजिंग आणि ग्वांगझूला जोडतो. 26 डिसेंबर रोजी घडलेले जन्म. 1785 अँटनी कॉन्स्टंटाईन डी गर्लचा, बेल्जियमचे पहिले पंतप्रधान. 1791 चार्ल्स बॅबेज, इंग्लिश गणितज्ञ, संशोधक. 1893 माओ त्से तुंग, आधुनिक चीनचे शिल्पकार. 1899 उधमसिंह, क्रांतिकारी. 1914 बाबा आमटे, कुष्ठरोग्यांच्या पुनर्वसनासाठी आयुष्य वाहून घेणारे थोर समाजसेवक. 1914 डॉक्टर सुशीला नायर, स्वतंत्र भारताच्या पहिल्या आरोग्यमंत्री. 1917 डॉक्टर प्रभाकर माचवे, साहित्यिक. 1925 पंडित कृष्णा गुंडोपंत किंडे, शास्त्रीय गायक, संगीतकार. 1929 तारक मेहता, भारतीय स्तंभलेखक, विनोदकार, लेखक आणि नाटककार. 1935 डॉक्टर मेबल आरोळे, रॅमन मॅगसेसे पुरस्कार विजेते, बहुउद्देशीय ग्रामीण आरोग्य प्रकल्पाच्या संचालिका. 1941 लालन सारंग, रंगभूमीवरील कलाकार. 1948 डॉक्टर प्रकाश आमटे, भारतीय वैद्यकीय डॉक्टर आणि सामाजिक कार्यकर्ते. 1954 अरूप राहा, माजी भारतीय हवाई दलाचे प्रमुख. 26 डिसेंबर रोजी घडलेले निधन. 1530 बाबर, पहिला मुघल सम्राट. 1972 हॅरी एस ट्रुमन, अमेरिकेचे 33वे राष्ट्राध्यक्ष. 1989 केशवाशंकर पिल्ले, व्यंगचित्रकार व लेखक. 1999 शंकरदयाळ शर्मा, भारताचे 9वे राष्ट्रपती व 8वे उपराष्ट्रपती. 2000 प्राध्यापक शंकर गोविंद साठे, नाटककार आणि साहित्यिक. 2006 कृष्णचंद्र मोरेश्वर भाटवडेकर, अभिनेते. 2011 सरेकोपा बंगारप्पा, कर्नाटकचे 15वे मुख्यमंत्री. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.